तर काय चाललंय काम माहिती का? सारवान चाललंय दोस्तांनो. स्वयंपाकाला खोली बनवली कशी मस्त पैकी चौकोनी आहे का नाही? हम्म, कसं वाटतंय मग?
हम्म.
चाललंय बाडी जरा आता आम्हाला पापड लाटायला घे इकडे. चल अजून थोडं सगळं बघूनच काढू आता.
बस का?
खोली बनवतोय खोली.
बस का तिकडं?
हा
बस ना.
अजून ते ना थोडं कमी कर. चकाचक केली बाग आम्ही मस्त पैकी
हम्म.
चकाचक मध्ये.
कर की फोन.
हे वाटतंय का नाही? होय अर्चना,
हम्म.
आहे का नाही?
हा.
सलापांच्या घरात राहून कंटाळा आला.
हा आता सारावलेल्या घरात राहायचं
आता सारावलेल्या घरात राहू वाटले बघा.
मस्त पाहिजे. आहा.
हम्म.
हम्म, पाणी पाणी झालं सगळं बागेतून ह्यात आहे का नाही?
हम्म.
हम्म, हात धुतो आता. कशी वाटती स्वच्छ बाग केली आम्ही, तुम्हाला माहिती आहे का? अशी स्वच्छ बाग केल्याशिवाय करमत नाही आम्हाला. आता परत झाडं लावणार, प- सगळी झाडं काढली, परत झाडं लावणार आता. हम्म. कसं काय वाटतंय बघा बरं, मस्त पैकी. आता याला छतमध्ये खत टाकणार आम्ही झाडाखाली. होय हर्षदा?
हम्म.
हा, आणि हर्षदा आणि मी दोघंच आता लुडो खेळत बसणार, कोणाला धावणार बी नाही. आमची तर साक्षी आल्या म्हणून काय केलंय काय नाही पप्पा. हम्म?
हम्म.
होय हर्षदा? चला झालं ओके मध्ये खुर्चीवर सारून काढलं या. काय अवघड काम आहे. मोटर का बंद झाली अरे?